नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा तर दुपारचे वाजले आहे 2. इथे जेवायची तयारी आहे. तर बघू शकताय मस्त अशा वालाच्या शेंगा बनवल्या ते मी सकाळी डब्यासाठी. इथे बनवल्या आहेत चपात्या. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला. सकाळी थंडी पण खूप वाजत होती, आता ऊन पडले बघा. इथे ऊन येत नाही लवकर, पार 11 11:30 वाजता इथं ऊन. तर या मस्तपैकी सगळ्यांनी जेवायला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा सकाळचे वाजले आहेत 7. इथे मस्त अशा चपात्या चालू आहेत. आज डब्याला कांद्याची पात केली आहे. तर इथे मस्त अशा गरमागरम चपाती चालू आहेत, बघू शकताय. तर आज मुलांना आहे 9:30ला शाळा, 9ला होती पण त्यांचा टायमिंग बदलला आहे, त्यामुळे आता 9:30 वाजता झालेली आहे. इथं मस्त अशी कांद्याची पात बनवली आहे, बघू शकताय. आज वातावरण पण वेगळंच झालेलं आहे बघा, पावसाचं वातावरण झालेलं आहे.